असाच एक माणूस आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये पण, जो स्वतःची ढोलकी स्वतःच वाजवत असतो. त्याचं नाव सांगायची गरज नाही. जर तुम्हाला माहित नसेल तर व्हिडिओच्या शेवटी आपण त्या माणसाबद्दल बोलू. ज्यांना कोणाला माहिती आहे आपण कोणाबद्दल बोलणार आहोत त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. तर नमस्कार मंडळी, मी अभिषेक ताटे. बस एवढंच सांगतो आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करतो.
उद्या आता तुमच्या अंडी उद्या फोडते का नाही बघा एकेकाच्या अंडी.
काहून भांडायले हे लोक? काय गरज आहे भांडायची? भांडल्याशिवाय जिरत नाही का जेवण? हो, आधीच तर बिग बॉसने यांची खाण्यापिण्याची केली कोची.
स्वतः स्वतःनी बोचा बोची.
हिचे असले शब्द पाहून काय म्हणू कोणीही.
मी नॉनसेन्स आहे.
ठीक आहे, ही नॉनसेन्स आहे, सगळ्या महाराष्ट्राला माहित झालं, ही तिच्या तोंडाने सांगते ती.
कॉमेडी करून भांडण हे माझं स्टेटमेंट आहे.
कुणाच्या बापाचं खात आहे? हे काय हे काय कॉमेडी करतो तुझ्या आईचा घो, तुझ्या कॉमेडी करतो मी.
पण जेव्हा ही कोणाच्या प्रोफेशनवर बोलते तेव्हा तो तंबाखू चोर पिसळलेल्या कुत्र्यागत तिच्यावर धावून जातो. आधी त्याला पॉईंट भेटला नव्हता, पण आता हा पॉईंट आहे ना प्रोफेशनचा. यांच्या पॉईंट पॉईंट मध्ये अनुश्री खपकन तोंड घालती.
नालायक बोड्याची.
अवकात काय काढतोस तू?
एक चल अवकात.
अवकात.
नालायक बोड्याची म्हणता म्हणता प्रश्न अवकाधी येतो आणि चालू होते यांची खोचा खोची.
स्वतः स्वतःनी बोचा बोची.
अरे काय चाललंय, पूर्ण महाराष्ट्र तुम्हाला बघतोय, नॅशनल टेलिव्हिजनवर हा शो चालू आहे, त्याच्यामध्ये यांचं असल्याशिवाय. अरे बस यार, shut up.
A few minutes later.
तू असून मला बोलली वर नाही, ही खालून ती कोण ती बोलत होती ना रुचिता खालून.
मी असं कधी ग्रुपमध्ये असताना असं बोलली विशालला की विशाल तू माझ्याशी लव्ह अँगल करशील का?
तू वर बोललीस, हे सेंटेन्स रेकॉर्डेड आहे. पण मी काय बोलले माहितीये का? घाबरलीस का आता? घाबरत नाही मी. बोललीस. घाबरत नाही मी. बोललीस तू. ठीक आहे चल बोलले, बस बोलले, समजलं, बोलले, बस बोलली ती.
बोलता बोलता अनुश्री खूपच काय बोलून गेली स्वतःच्या कॅरेक्टरवर आणि दुसऱ्याच्या कॅरेक्टरवर. अरे भाई, ह्या बिग बॉसच्या नादामध्ये तुमची स्वतःची एवढी पण नका मारून घेऊ की लोकांना तुमच्या बरोबर लग्न करायला विचार करावा लागेल. तुम्ही सध्या फक्त घरातला विचार नका करू, घराबाहेरचा पण विचार करा. बरं नाही भेटला तर कोणी सांगा बरं का, पिसाळलेला माणूस आहे बरं का आपल्याकडे. करता का लग्न त्याचं? करता करता का लग्न करता?
लागी म्हणून मारतोय ना.
किती क्यूट बच्चे, तुमचे नाव काय?
मी त्याला प्रेमाने चिंटू बोलते.
अनुश्री, लहान लेकरा आणि तुझ्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे, तुला कसं कळत नाही? तुला हे लेकराकडे चाळे शोभा देत नाहीत अनुश्री.
एक मौका दे मौका दे मौका दे एक
प्रभू, आपण ऑपरेशन साठी गेलो आहोत, घरचे बघतील तर काय विचार करतील? आधी ह्याला भाजायला पाहिजे होतं, मग बिग बॉस मध्ये पाठवायला पाहिजे होतं. तसं तर तू पहिलेच भाजलेला आहे, सांगायची गरज नाही, भाजायची गरज नाही. ह्या घरातल्यांचं बोलता बोलता बाहेरच्या ढोलकीवाल्याचं बोलायचंच राहिलं.
गावठी बिग बॉस ज्या जागेत चालू होणार आहे त्या शेतात मी उभा आहे मित्रांनो. शेतातलीच कामं राहणार बऱ्यापैकी. वैरण तोडा, गुरांना टाका.
आता हे गावठी बिग बॉस चालू करणार आहे, म्हणजे ह्याच्या शो मध्ये लक्झरी बजेट तर नाहीये, पण भरपूर ताक फ्री मिळल.
बिग बॉसचा आवाज पण असा येईल.
महेश भाऊ सांगतायत, जो बांधेल त्याला गोठा साफ करावा लागेल.
इथं नॉमिनेशन मध्ये नाव नाही घेणार. ए तू ते लाल वाण्याला, चल बाहेर निघ, चल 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 बाहेर निघ.
गजब बेइज्जती है.
तर बस भावांनो, त्याच्याबद्दल आपण नंतर बोलू. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
के लिए फिलहाल इतना ही. आपकी तरह मैं भी मायूस हूं, लेकिन उम्मीद पर दुनिया कायम है. दिल दुखा है लेकिन टूटा तो नहीं है और उम्मीद का दामन छूटा तो नहीं है.